चांद पे.
हा चल, हा चांदपे त्याच राहिलाय, चांदपे जाऊ. त्यांना सांगितलं पंखा लाव, हे एवढा मोठा पंखा. हा हा नाही तर.
हा
नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आजचा प्लॅन असा झालाय, आम्ही आता चाललो अलिबागला. अलिबागला बोर्डवॉक का कुठेतरी लोकेशन आहे, Ocean,
Ocean Club villa, Ocean
Ocean Club.
sorry sorry the Ocean Club, त्या लोकेशनला चाललोय.
the Ocean Club.
तो लोकेशन आणि आजचा दिवस कसा होणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या सबस्क्रायबर जास्त होण्याचे अजून दहा के कंप्लीट होतील कधी याची मी वाट बघतोय.
गणपती बाप्पा.
मोरया. आता मस्तपैकी ट्रॅफिक लागलेली आहे ब्रिजवर चढतानाच.
मित्रा सौरभ,
बोल,
दोन हजार सबस्क्राईब झाले, कुठे जायचं?
तू बोलशील तिथं.
चांद पे.
हा चल, हा चांदपे त्याच राहिलाय, चांदपे जाऊ दोन हजारला, दहा हजारला कुठं मार्क्सवर का रे?
म्हणून कोण त्या मारसो ना शनिवार.
हा चालेल, डन. हल्ली हेवी ट्रॅफिक लागली, पोयनाडपर्यंत पूर्ण ट्रॅफिक दाखवतोय या लोकेशनपासून.
सरळच का?
हां आता आलो मांडवा जेटी जवळ. बराच उशीर झाला इथे पोचताना. आम्ही काहीतरी एक वाजता निघालेलो, आता वाजलेत साडेपाच झालेत. एवढा टाईम आमचा जास्त करून ट्रॅफिकमध्ये गेला. पण आम्ही आता पोचलोय ओशन क्लबच्या इथं, ओशन क्लब रिसॉर्टच्या इथं आलेलो आम्ही अलिबागला. बघू शकता तुम्ही, मी तो क्लब दाखवतो कसा आहे तो तुम्हाला आतमध्ये.
पाऊस खूप जास्त आहे सकाळपासून. त्यांना सांगितलं पंखा लाव. हे एवढा मोठा पंखा हा कधी हवा लागायची ती? हा एवढा मोठा पंखा आहे. आता बसलोय, ऑर्डर देतो आता इथं, खाऊन घेतो कारण की बराच टाइम झाला. आम्ही तर वडापाव खाला, तुम्ही खाला वडापाव मधील? आम्ही येताना मध्येच वडापाव खाला कारण की आम्हाला तिथून त्या लोकेशनपासून मध्ये जिथं थांबलेलो तिथून आम्हाला एक जवळजवळ एक तास दाखव होता, त्याच्यामुळं आम्ही पहिला वडापाव खाऊन घेतला मस्तपैकी. तर आता इथं मस्तपैकी ताव मारतो आता. प्लॅन कसा होता?
प्लॅन डबल नाही येणार.
उडी टाकायची बाली आली ना, आम्ही अर्ध्यानेच टाकली उडी. सूप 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 सुपळा आणि सुपाळा घागरी.
माइनस्टोन सूप आहे, लेमन Coriander, roasted tomato.
माइस्टोन. तू कुठला घेशील? Kingstone soup, kidney stone. Gaurav तू कुठला सूप पिशील? नाही पिवायचा तुला? दीपालीने इंग्लिशमध्ये त्याला मेनू विचारला तर गौरव ट्रान्सलेट करून सांगते शुभमला का ती असं असं सांगते. भाऊ इंग्लिश आपलं माहिती आहे ना कुठं आहे? सूप ऑर्डर केलाय. कुठला सूप आहे? मंचाव. मंचाव सूप.
पहिला मारला.
जबरदस्त. आज तो मैं फूड ब्लॉगर बन गया रे.
बिल माफ करतील, बिल माफ करतील.
हा बिल माफ करतील आज आपल्याला असं वाटतंय.
आता ओशन क्लबमधून आलो, तिथं थोडासाच खाल्ला, एवढा टेस्ट वगैरे काय एवढं काय खास नाही वाटले.
तर मंचाव सूप भारी होता.
फक्त मंचाव सूप भारी होता तिथं, बाकी ज्या डिश होत्या त्या एवढा काय टेस्ट नाही लागली. तर आम्ही आता चाललो आहे बोर्ड वॉकला, साईडलाच एक कॅफे आहे, तिथं चाललो आता.
कितल्या सारखं वाटते.
वॅफल्स डे डेलीचा संघ आपला.
इधर तो दिखेला लगता है.
हा ये देखेल, मी बोललो संध्याकाळी. हा वॉफल्स.
This is this is our after party.
काय काय खाणार काय खाणार?
Dubai chocolate.
Dubai चॉकलेटचा वॉफल आहे कुनाफा, तो एक ट्राय करूया आपण.
येस, नक्की ट्राय करू.
थोडा थोडा फक्त स्टारबक्स सारखी दिसते ती बाई.
हा थोडी सेम दिसते ती, सेम.
नंतर बोर होते.
नमस्कार काका. चेस. कस्तुरी उचलायला शिकवते, कसा उचलाचा तो दाखवतो. कस्तुरी उचलून दाखवतो. कस्तुरी कस्तुरी उचल. हा शुभम तू उचल आता. शुभमने पण प्रॅक्टिस केलेली आहे. हा बस, हा बस.
टाडा,
हे बघ कसा आहे, मेन मुद्दा काय आहे, उचलता आला तो कसा पकडलाय त्याशी मतलब नाही आपल्याला.
नशीब मतलब
बस सक्सेस, मिशन कंप्लीट.
कॉम्पिटिशन केलं Mission complete. Respect.
हा झालं, संपलं सांग, संपलं सांग तिला. स्टारबक्सचे मावशीची पोरगी जी काय सेम दिसतंय. आत्ता आमचा जस्ट नॉर्मलच आम्ही कोल्ड कॉफी आणि फ्राईज वगैरे खाला. तिथून आता आम्ही आलोय बेल्जियम वेफलला. बेल्जियम वेफल खाऊन इथून डायरेक्ट आम्ही निघणार आहोत. मग आ
कुनाफा दुबई हबीबी
तू केदारला सांगा ना, येतपर्यंत जरा नरम पडेल.
केदारदा एक वॅफल कुनाफा कुनाफा हाच पाहिजे.
एक कुनाफा, एक वेफल कुनाफा, कुना कुनाफा पाहिजे, कुनाफा.
डन डन बोलला. कुके किकानो कुकी काकी कुकी का
कुठला तुझा? कुकी, कुकी, कुकाकी, कुकू, कुठला? कुकिन ओरिओ
एक अल्मंड ब्राउनी.
की की
जो खराब होईल ते ते चांगला मला दे.
English, English don't compare it with my other.
Setting setting
चॉकलेट नाही.
कुठला घेतलास दीपाली?
चॉको कुनाफा पॅफिच.
वरती बघून बोलतोय.
अच्छा, वरती इथं बघून सांग अजून. हे बी इथं आहे, ऑर्डर केलेलं आहे. मग आता टेस्ट सांग कशी आहे. टेस्ट में बेस्ट मम्मी और एव्हरेस्ट.
गोल्डन दम, गोल्डन दम,
हम्म दुबई चॉकलेट सारखं लागतं लागते
हा, केदारला फोन कर, एक चॉकलेट आणाल.
लागते लागते.
गोल्डन दम,
सेमच सेम मस्त.
छान आहे, छान आहे.
ए, तुझी चॉईस चुकलेली नाही, बरोबर आहे.
गोल्डन दम.
खा.
फक्त प्रत्येकाला आवडलं पाहिजे. पिस्ता ज्याला आवडतो त्याला तो आवडेल.
मला तर पिस्ता खूप आवडतो.
मला ऍक्च्युली
ऍक्च्युली आहे ना, ह्याचा डार्क चॉकलेट आहे ना, हा चांगला लागत असेल.
हां,
मास्टर शेफ.
ह्याने आणलेला ना मिल्क चॉकलेट होता.
घरी बनवतं काही? किती बनवलेस तुम्ही आजपर्यंत?
पण ते डार्क आहे हे.
मी
हा, आतापर्यंत किती बनवलेस?
मिस्टर
मी खाल्ला एकच, बट मला तो आवडला नाही.
अरे तू काय विसरलं?
अच्छा, आता ती बनवणार होती ना काहीतरी बोलली.
बघ, हा ट्राय कर. मी तो मोंजिनीसचा दुबई चॉकलेट ट्राय केलाय ना, म्हणून तो मला त्या
कस्तुरी आमची मास्टर शेफ मध्ये पाठवणार, आम्ही सह खर्च करू
आम्ही सो खर्च
ना भेटायला.
तो
कॉन्ट्रो, आम्ही कॉन्ट्रो काढणार आहोत.
तो जास्त स्वीट होता.
आम्ही मास्टर शेफ मध्ये पाठवणार होतो तुला.
अच्छा, याच्यात काय इन इन्ग्रेडियंट्स आहेत ते पण सांग.
कॉन्ट्रो.
Dark chocolate.
अच्छा
ते त्याला विचारायला लागते इन्ग्रेडियंट.
ए, ते चॉकलेट पण मिक्स आहे बघ.
अच्छा, हो का?
लवकर समजलं.
Dark chocolate.
Dark.
Yes, तुला लवकर.
छान आहे, छान आहे. So now it's a good waffle.
मस्त आहे, मस्त आहे.
आपलं व्यवस्थित मराठी आहे थोडं काम इंग्लिश.
हां, चालतंय. Take this.
मागाशी तू त्याला इंग्लिश मध्ये बोलत होता, मला ट्रान्सलेट करत होता. एक कुनाफा, एक मुनाफा.
खूप छान आहे, मस्त.
मस्त टेस्ट लागलेली आहे दीपालीला.
एक कुनाफा, एक नेपाली कुनाफा.
आपण दोन मागवलेत ना?
हा, तो काय
हम्म.
दुसरा दुसरा
ए बाबा, दे कस्तुरीला दे पहिला.
दुसरा पण आलेला आहे. दु, दुसरा पण आलेला आहे.
तो पहिले स्नॅप काढल.
एक कुनाफा आणि एक मुनाफा.
हा,
आज सांगू नको, डायरेक्ट माहेरी जा.
मी काय एकदा ते काय पण राग असो, उद्याचा कॅन्सल नाही झाला पाहिजे.
डील is deal. उद्याचा कॅन्सल करशील का नाही करशील?
थांब, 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 थांब.
दोन गोष्टी आहेत.
हा तर हा.
पहिली तर केस कापायची, तर पहिली केस काप, दुसरी काय गोष्ट?
हा, नाही तर.
हे आता
ये.
फिरायला आलतीस का खरेदी?
दीपाली, काय खरेदी केलीस?
नाही, मी ते नाही घेतलं जे ठरवलं.
हा, मग काय घेऊन आलीस?
मी झाड घेतला, गोमी चक्राचा.
कसला?
गोमती चक्र, गोमती चक्र.
हे कुठलं असतं?
म्हणजे चांगलं असतं घरी
ही गोमती
मी मी आश
ठेवलेलं.
कोण?
नाही, मी अशोक चक्र ऐकलंय, गोमती चक्र कुठे आला?
हाय, त्या पोरीकडे आहेत.
अच्छा, नको पण जाऊ दे.
तिने पण.
सगळं मस्त झालं, आजचा दिवस मस्त स्पेंड झाला आमचा. आता आम्ही जस्ट घरी आलोय आणि हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो, बाय बाय.